नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजकाल केसांच्या समस्या ह्या बऱ्याच वाढल्या आहेत आणि यातल्यात केस गळतीची समस्या ही तर अगदी सामान्य झाली आहे. तसेच केस पांढरे होणे, केसांची वाढ खुंटणे या वेगवेगळ्या समस्या आपल्या केसांना होत असतात आणि ज्यामुळे बरेच लोक त्रस्त होतात. तसं तर काही केस तुटणे हे अगदी नॉर्मल असतं, कारण त्यांच्या जागी नवे केस येतात. पण ही जर समस्या वाढली आणि नवे केस आलेच नाहीत, यामुळे हेअरफॉल वाढून केस अगदी विरळ होतात आणि अशा या पातळ केसांमुळे टक्कल पडण्याचा धोका वाढतो आणि यामुळे व्यक्तिमत्व व आत्मविश्वास देखील खालावतो. तर असो, अशा या केसांच्या समस्यांपासून सुटका करण्यासाठी एक लोखंडाचे पात्र घ्यायचे आहे. यामध्ये आपण खोबरेल तेल टाकणार आहोत. यासाठी आपण कुठल्याही कंपनीच्या खोबरेल तेलाचा वापर करू शकतो. हे मंद आचेवर गरम करायला ठेवा. साधारण येथे मी एक वाटी भरून तेल घेतले आहे आणि एक आवळा घेऊन याचे छोटे छोटे याप्रमाणे काप तयार करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही किसून घेतले तरी देखील चालेल. याप्रमाणे आवळ्याचे काप करा. आणि दुसरे म्हणजे येथे मी जास्वंदाची लाल फुले घेतली आहेत. ही लाल फुले आपल्याला आजूबाजूच्या परिसरात देखील मिळतात किंवा फुलांच्या मार्केटमध्ये देखील सहजतेने मिळून जातात. तर याचे जे बारीक मागचे हे जे ग्रीन आहेत ना, हे काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या पात्रामध्ये आवळा टाकायचा आहे. यातच ही फुले देखील टाकायची आहेत व पाणी न टाकता हे वाटून घ्यायचे आहे. पुन्हा उरलेली जी फुले आहेत ही यामध्ये टाका आणि पुन्हा हे वाटून घ्या. हे बघा, याप्रमाणे छान वाटून घ्या आणि मंद आचेवर जे तेल आपण ठेवले आहे यामध्ये हे जे वाटण आहे हे हळूवारपणे टाकायचे आहे आणि हे करताना मंद आचेवरच करायचे आहे. त्याप्रमाणे हे हलवा म्हणजे ही छान एकजीव होते. आणि हो, हे करताना आपल्याला मंद आचेवर करायचे आहे हे तर बरोबर आहे, परंतु लोखंडाच्या पात्रामध्ये करायचे आहे किंवा लोखंडाचे पात्र नसेल ना तर तुम्ही जाड बुडाचे दुसरे पात्र ठेवू शकता. लोखंडाचे पात्र असेल ना तर त्याचाच वापर करा, कारण यामध्ये लोहाचे तत्व देखील उतरतात आणि हे तेल अगदी सुंदर आपल्याला तयार होऊन मिळते. अगदी आपण फास्टवर केले ना तर मग हे जळून जाते आणि यामधील तत्व जी आहेत ही नाहीसे होतात, म्हणून हे मंद आचेवर करायचे आहे. हे बघा, या तेलाला छान उकळी आली आहे आणि हे जे फूल आपण टाकले आहे ते देखील डार्क झाले आहे. आता आपण इथे गॅस बंद करणार आहोत आणि हे तेल पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. यासाठी आपण यामध्येच हे ठेवायचे आहे, म्हणजे लोहाचे तत्व देखील यामध्ये पूर्णपणे छान उतरतात. हे जे थंड होईल ना तोपर्यंत लोहाचे तत्व देखील यामध्ये उतरून जातात. आणि आवळा देखील आपल्या केसांकरता खूप उपयुक्त आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते आणि आवळ्यामुळे केस काळेभोर राहतात. तसेच केसांच्या कुठल्याही समस्या असतील तर त्या तर निघून जातातच, परंतु केस गळती थांबते, केस सुंदर लांबसडक होतात व काळेभोर देखील होतात. तर याप्रमाणे करून हे झाकून असेच ठेवून द्यायचे आहे. हे बघा, आपले जे ऑइल आहे ना हे छान थंड झाले आहे. आता आपण हे गाळून घेणार आहोत. अलगद याप्रमाणे एका छोट्याशा बॉटलमध्ये गाळून घ्या. हे बघा, याप्रमाणे संपूर्ण तेल छान गाळून घ्या आणि तयार झालेले जे तेल आहे हे तेल आठवड्यातून किमान 2 वेळेस छान केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत मसाज करून किमान 2 ते 3 तासानंतर केस स्वच्छ धुवायचे आहेत किंवा तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी लावले तरी देखील चालेल. म्हणजे हे रात्रभर आपल्या केसांमध्ये छान मुरते. आठवड्यातून फक्त तुम्ही 2 वेळेस जरी याचा वापर केला ना तरी देखील केसांच्या सर्व समस्या निघून जातात. केस काळेभोर, सुंदर, लांबसडक आणि चमकदार तर होतातच, परंतु केसांमध्ये जर डॅन्ड्रफ असेल तर डॅन्ड्रफ देखील सहजतेने निघून जातो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. आणि हे तेल आपण एका वेळेस जास्त तयार करून ठेवले तरी देखील चालते, म्हणजे ज्यावेळेस हवे त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.